ह.भ.प.शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
नाही रे,
नाही कुणाचे नाही रे, नाही कुणाचे
नाही रे, नाही कुणाचे नाही रे, नाही कुणाचे.
बहीण कुणाची,
आवाज गेन वाढवा, गेन.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा,
वा वा वा, क्या बात है, वा वा.
कुणाचे सगळे सोयरे मेला
हरी बोल.
सर्वच राहिले तुटतील धागे दोरे मेला.
वा
सर्वच
वा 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 ओंकार.
नाही रे.
तुम्ही त्याला ओढायचं तरी काम करू नका.
भला किसी का
कर न सको तो बुरा किसी का मत करना, दुश्मन ही बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना.
बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
वा वा वा. घर ना किसी का बसा सके तो झोपड़िया न जला देना, मरहम पट्टी कर न सको तो क्षार नमक न लगा देना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत कर, दुश्मन ही बन सकते हो
कांटे बन कर पुष्प नहीं बन सकते तो तुम
कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
काय होईल?
सासू मेल्यावरी तुटले आसरा.
वा वा, हा हा, आवाज आवाज.
सासू मेल्यावरी तुटले आसरा.
सासू मेल्यावर तुटले आसरा. सासू मेल्यावर तुटले आसरा.
हा हा हा, वा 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 वा.
मरू दे सासरा.
हरी बोल, क्या बात है. ए खंडेराया, मरू दे सासरा. वा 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 वा, क्या बात है ओंकार दादा, जय हो.
खंडेराया
क्या बात है, वाह वाह
तुझा हा परिवार, तुझा हा परिवार,
वा वा वा, जय हो सद्गुरु महाराज.
वाह, क्या बात.
विठ्ठल तळी स्थळी भरला, विठ्ठल ठाव नाही उरला.
स्थळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
विठ्ठल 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 स्थळी भरला, विठ्ठल ठाव नाही उरला.
विठ्ठल तळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला.
आज त्या दृष्टीने पाहिला.
दृष्टीने पाहिला विठ्ठल.
विठ्ठल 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 म्हणत हरले पाप, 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 म्हणत हरले पाप, म्हणत हरले पाप,
म्हणत हरले पाप. आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे
बुलावा हरी.
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
सब कुछ जाना पड़ेगा,
छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
जिंदगी किराए का घर है,
जिंदगी एक किराए का घर है,
एक न एक दिन बदलना पड़ेगा,
एक न एक दिन बदलना पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी,
वाह वाह वाह.
घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी
जिंदगी
किराए का एक न एक दिन, एक न एक दिन पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
घर है,
देह हा पाताचा आणि
क्या बात.
क्या बात है ओंकार.
सगुण गुण माया आणि कोलाटीन खेळाया. सगुण गुण माया आणि कोलाटीन खेळाया. सगुण गुण माया आणि कोलाटीन खेळाया. कोलाटीन खेळाया आणि कोलाटीन खेळाया. सगुण गुण सगुण गुण माया आणि कोलाटीन खेळाया. कोलाटीन खेळाया आणि कोलाटीन खेळाया. अहम आग्या सोहम आग्या प्रेमनगरावारी. अहम आग्या सोहम आग्या. अहम आग्या सोहम आग्या प्रेमनगरावारी. सावध होऊन भजनी लागा देव करा कैवा. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची
मल्हारीची.
आवाज धन्यवाद. एक एक टाळी, एक
टाळी टाळी, हात वर करा, हात वर करा, एक साथ. एक टाळी, एक एक
एक एक एक एक
हा, एक एक, जोर से जोर से. मल्हारीची वारी माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची
वारी, माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी, आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव वारी. टाळी टाळी, हात वर करा ना. एक साथ संपलं कीर्तन.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे सोळा सिंह समविशाल जटाजूट चंद्रभाल गंगा की तरंग कोमल नील वाजे. लाल लाल चंद्र किशोर भाल गंग की तरंग माल भुवटी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ऐका ऐका, जे बेंबीच्या देठापासून म्हणणार नाही त्याला त्याच्या शेजाऱ्याची शपथ. वा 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 वा, क्या बात है. आता आला का नाही रंग? शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया. हाँ, जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. ऐका ऐका, काय करेन गळा घालीन झोळी भंडाराचे, जनी मने खंडो अवघेची मरुदेन, एकटीच राहू दे पायापाशी विठोबा रखुमाई. उठायचं नाही कोणी, ऐका, 2 मिनिटं कोणी उठायचं नाही. रंग नाही रूप नाही नाही
नहीं वर्ण छाया,
वा वा वा, संजय महाराज. वा वा नाही,
तुझ सगुण मनाचे निर्गुण रे, तुझ सगुण
वा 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 वा, हा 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 हा, काळ काळ,
निर्गुण रे, सगुण निर्गुण रे, तुझ सगुण निर्गुण रे, तुझ सगुण
वा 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 वा, अरे हा
निर्गुण रे, तुझ सगुण निर्गुण रे,
सगुण निर्गुण रे. जय हो.
वा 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 वा, क्या बात है.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
हा हा हा, पकवाजाचा आवाज द्या, आवाज कमी करू नका. क्या बात है, वा वा वा, क्या बात है.
देखे तो सब वही घेरा, देखे तो सब वही घेरा,
हा हा हा, हरी बोल, क्या बात है.
देखे तो सब वही घेरा, देखे तो सब वही घेरा, वही घेरा, वही घेरा.
वहिने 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 वहिने.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
वा वा वा.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
अरे बोल. हा हा.
खंडेराया तुझ करीते नवसू,
खंडेराया तुझ करीते नवसू. हे करू दे रे सासू खंडे.